नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती dhanu vlogs and टेकमध्ये. मी आहे धन्यकुमार स्वामी आणि हा माझा मुलगा अजिंक्य स्वामी. हाय करा अजिंक्य. मित्रांनो, आम्ही आमच्या शेतामध्ये आहे. आमच्या शेतामध्ये आम्ही केशर आंब्याची झाडं लावलेली आहेत. ही जी दिसत आहेत ना तुम्हाला पाठीमागं, ही केशर आंब्याची पाठीमागं सगळ्यात मोठी झाडं आहेत. ती दोन हजार बावीसमध्ये लावलेली झाडं आहेत. आणि ही आणि हे जी झाडं आहेत, ही झाडं लावलेली आहेत गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये श्रावण महिन्यामध्ये. मित्रांनो, काय आहे की याला आपण कुठल्याही प्रकारचे रासायनिक खतं वगैरे घातलेले नाहीत आणि कुठल्याही प्रकारचं फवारणी केलेलं नाही, काही नाही. थोडक्यात ऑर्गॅनिक आहेत आतापर्यंत. तर मला एक विचारायचं आहे, हे जो अशी कमीत कमी दहा ते बारा झाडं आहेत ज्यांना हे असं व्हायला लागले, तर ह्याला काय नेमकं काय खो काय झालं हे नेमकं बेरूड लागलाय, काय झालंय, काय काहीच नाही ह्याचं. म्हणजे काय ह्याच्यावरती आळी दिसत नाही किंवा कीड दिसत नाही, फक्त अशा गाठी तयार झाल्यात. नवीन कोंब फुटतो ना, ते नवीन कोंब फुटल्यानंतर तिथं ह्या अशा प्रकारच्या गाठी तयार व्हायला लागल्यात. तर मला विचारायचं आहे ह्याच्यावरती काय सोल्युशन आहे की हे झाड खराब झालं. आता हे नवीन फुटलेलं आहे फांदी, पण ह्याला कुठं काय नाही. जे जुन्या फांद्या फुटलेल्या आहेत, म्हणजे जे नवीन पालवी फुटलेले आहे ह्याला काय नाही, पण जे जुने आहेत त्यांना हे असं झालेलं आहे. ठराविक झाडांना झालेलं आहे, सगळ्या झाडांना नाही झालेलं आहे. तर मित्रांनो, मला थोडंसं माहिती पाहिजे होती की ह्याला कुठल्या प्रकारचा आपण आजपर्यंत रासायनिक खत वगैरे घातलेला नाही, तर कुठल्या प्रकारचा खत घालू द्या जेणेकरून ह्याची पांढरी मुळी वाढ होईल आणि वरती फांद्या ज्या आहेत त्या भरपूर येतील. तर हे झाड खूप मोठं वाटतंय, हे बघा, ह्याला फांद्या पण चांगल्या फुटलेल्या आहेत, ह्यालाही फांद्या फुटलेल्या आहेत. म्हणजे लहान वयामध्येच ह्याला जास्त फांद्या फुटलेल्या आहेत आणि बुंदा पण थोडासा मोठा झालेला आहे. ह्याला ह्युमिक ॲसिडशिवाय दुसरा आजपर्यंत ह्याला काही घातलेलं नाही. ह्याला आत्तापर्यंत दोन वेळा ह्युमिक ॲसिडच घातलेला आहे. तर ह्युमिक ॲसिड सोडून अजून पांढरी मुळी वाढ होण्यासाठी किंवा नवीन फांद्या फुटण्यासाठी काय करावं लागेल ह्याची थोडीशी मला माहिती पाहिजे होती. तर प्लीज मी माझा कॉन्टॅक्ट नंबर तर ह्याच्यामध्ये टाकतच आहे आणि तुम्ही पण ज्यांना माहिती आहे त्यांनी मला कमेंट करून ह्याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगावी. कारण हे झाली जुनी झाडं, मी आता नवीन पण झाडं लावत आहे. आज शंभर झाडं लावून झालेले आहेत.
तर त्यालाही मी आज काही खाली घातलेलं नाही. जे खड्डा आपण घेतलेला होता त्या खड्ड्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत घातलेलं नाही किंवा शेणखत पण घातलेलं नाही. जसं मला बॅग मिळालेले आहे ती बॅग आहे अशी त्या जे खड्डे घेतले होते त्या खड्ड्यामध्ये मी बा बॅग टाकलेले आहे. तर अजून पण शंभर झाडं लावायची राहिलेले आहेत, शंभर झाडं लावून झालेले आहेत. तर मित्रांनो मला थोडीशी मदत हवी आहे. हे बघा, हे आज लावलेलं रोप आहे. तर मला याच्याबद्दल थोडीशी आणखी माहिती पाहिजे होती. जेवढं होतं होईल तेवढं फास्ट मला कमेंट करून सांगा की रोप लागण करत असताना त्याच्या बुडामध्ये किंवा जे आपण खड्डा घेतला आहे त्या खड्ड्यामध्ये काय घालायला पाहिजे, रासायनिक खत की शेणखत की अजून दुसरं काय ऑर्गॅनिकमध्ये. तर प्लीज कमेंट करून मला माझ्या व्हिडिओला पण लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ज्यांना याच्याबद्दल माहिती आहे त्यांनी प्लीज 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 कमेंट करून मला याच्याबद्दल थोडीशी माहिती द्यावी, कारण नुकसान होऊ नये. मी खूप झाडांना खूप खूप जपण्याचा प्रयत्न करतोय. हे गेल्या वर्षी सॉरी दोन हजार तेवीसमध्ये लावलेले झाड आहेत. हे झाडं खूप मोठी झालेली आहेत. दोन हजार तेवीसमधली झाडं आहेत. यालाही आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा रासायनिक खत किंवा दुसरं काही घातलेलं नाही. फक्त ह्युमिक ॲसिड एक तीन ते चार वेळा घातलेला आहे आणि दुसरं म्हणजे शेणखत घातलेलं आहे एकदा, म्हणजे टोटल दोन वर्षात एकदा शेणखत घातलेलं आहे. तर आता शेणखत पण घालायसाठी मी शेणखत तयार ठेवलेलं आहे. तर मला प्लीज कमेंट करून माहिती द्यावी की ह्या झाडासं आणखी काय आपण कुठल्या प्रकारची रासायनिक खतं किंवा ऑर्गॅनिक करण्यासाठी कुठल्या प्रकारचे खतं वापरू शकतो याची मला माहिती द्यावी ही विनंती आहे. धन्यवाद.